पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
मागील अनेक दिवसापासून पंढरपूर शहरात प्रलंबित असलेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. त्यामुळे बहुजन समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. याला अपवाद म्हणजे पंढरपूर पुतळा समितीचे अध्यक्ष तथा नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी वारंवार केलेला पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा होय. स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पुतळ्याचे नियोजन केल्यानंतर सातत्याने स्मारकाच्या जागेसाठी संघर्ष करून पालिका प्रशासनाकडे जागा मिळवली. अखेर नगरसेवक नागेश यादव यांच्या पुढाकाराने आज पंढरीत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन पंढरपूर नगर परिषद आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पंढरपूर अध्यक्ष नागेशभाऊ यादव व उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या वतीने करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्याबाबत अनेक दिवसापासून पाठपुरावा सुरू होता. याला अखेर यश आले असून पुतळ्याच्या चबुतरा बांधकामाचे भूमिपूजन झाले असून लवकरच पंढरपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्याचे काम पूर्ण होणार असल्याने बहुजन समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पंढरपूर जिल्हा सोलापूर अध्यक्ष तथा नगरसेवक नागेशभाऊ यादव, नानासाहेब वाघमारे दलित मित्र पुरस्कार तसेच दलित मित्र पुरस्कृत दुर्योधन यादव, ॲडव्होकेट कुशरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, कृष्णा वाघमारे माजी नगरसेवक तसेच माजी नगरसेवक अंबादास वायदंडे, माजी नगरसेवक महेश साठे, माजी नगरसेवक दशरथ कांबळे, याचबरोबर बाळासाहेब रंदवे, उमेश पवार, राजाभाऊ देवकुळे, धनंजय वाघमारे, भोला साठे, धनंजय खिलारे, पंढरीनाथ कदम, दशरथ यादव, सागर कांबळे, दिनेश साठे, त्याचबरोबर सत्यवान यादव, मिलिंद यादव, नाथा यादव, लहू रंदवे, भास्कर कांबळे, खंडू कांबळे, प्रदीप यादव, लखन खिलारे, लोकेश यादव तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून आर पी I Sunilji Sargod, स्वागत कदम, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष, त्याचबरोबर आजी माजी नगरसेवक, सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.